नमस्कार मंडळी, राम राम. स्वागत आहे आपलं खूप खूप माझ्या लाईव्हवरती. Hello, welcome to my live. Hi, नमस्कार नमस्कार. डॉक्टर कार्तिक वाडी, नमस्कार कार्तिक दादा. Doctor Kartik DJ, sorry, DJ Kartik दादा नमस्कार. हाय दादा, हाय. साई कार्तिक नमस्कार. Hello, welcome to my live. Channel पर नए हो, चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझी लाईव्हची नोटिफिकेशन लवकरात लवकर भेटत जाईल आणि तुम्ही माझ्यासोबत छान छान गप्पा मारायला येत जाणार. आणि माझे लॉंग व्हिडिओ पण असतात, तर लॉंग व्हिडिओना पण सगळ्यांनी सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. आप कहाँ से है, कहाँ से हो? हम महाराष्ट्र से है, आप कहाँ से हो? आपका बहुत बहुत स्वागत है मेरे लाइव पे. नमस्ते नमस्ते, welcome to my live. Support comment करिए सब लोगों ने. आप कर्नाटक से बोल रहे हो क्या? नमस्ते भैया, स्वागत है आपका मेरे लाइव पे बहुत बहुत. नमस्ते नमस्ते. कर्नाटक से बोल रहे हो क्या आप? ओके भैया, नमस्ते, welcome to my live. Hello, स्वागत है आपका बहुत बहुत. नमस्ते भैया. देखिए मेरा बेटा कैसा कर रहा है, देखिए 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 कैसा लोल रहा है किधर किधर. आपके बेटे ऐसे करते हैं क्या? पागल है ना? हाँ, पागल है, बरोबर. बघ तुला ते लोक पागल बोलताय. हेलो, नमस्ते, सबको स्वागत है. आप सबका खाना हो गया क्या? बाकी के 22 लोग क्या कर रहे हैं? एक ही इंसान खाना कमेंट कर रहा है. और क्या कर रहे हो आप? मैं कुछ नहीं भैया, अभी मैं लाइव चालू की हूँ, लाइव चालू की मैं और आप सबसे बात कर रही हूँ. आप सभी का बहुत बहुत स्वागत है. एक एक लाइक कर दो, लाइक कर दो, लाइक. मल्हारवारी मोतियन घ्या मी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. मल्हारवारी. विठ्ठल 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 विठ्ठल. कितना साल का है आपका बच्चा? 9 साल का है, 9.
देख के उसको पहली बार, जब हमसे मिले वो पहली बार. सब है मेरे सास, ससुर, पति, देवर, सब है, सब फैमिली मेरी, सब फैमिली सब. नमस्ते. आप दिखा सकते हो क्या? नहीं, मैं वो मेरे वीडियोस में आते नहीं भैया, मैं उनको ज़बरदस्ती नहीं ले सकती. बराबर है, अपनी अपनी मर्जी होती है ना. आप दिखा सकते हो क्या? नहीं, उनकी जब मन होगा तब मैं उनको दिखा सकती हूँ, ऐसा नहीं दिखा सकती मैं. नमस्कार दादा, आपके पति क्या काम मतलब? नमस्कार ताई, welcome आहे तुझं, स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. बघ, 32 लोक आली होती, एका जणांनी पण कमेंट केली नाही, फक्त हेच दादा कमेंट करताय मला. नमस्कार, मेरे को दिखा, मेरे को दिखा मतलब गंमत पाहतात ते. हो ना ताई, बघ ना. ओ मेरे पति, एक बार उठिए न, एक बार नजर फिराइए इधर. आइए आइए, नजर फिराइए, आपको देखने के लिए लोग बेकरार हो रहे हैं.
कोण आहे? कोण कोण बोलतो?
डीजे कार्तिक वाडी. हॅलो, नमस्ते. जेवण जेवले का ताई? हो हो ताई, मी जेवले ग. तुम्ही जेवलात का ताई? माधुर ताई नमस्कार, स्वागत आहे आपलं खूप खूप माझ्या लाईव्हवरती. हॅलो सर, नमस्कार. आपको थर्ड क्लास लोगों के लिए इधर जगह नहीं है. नमस्कार संपत दादा. हॅलो सर, नमस्कार, स्वागत आहे आपलं. नमस्कार दाजी. दाजी आता पिल्लूला झोपवत आहे. श्री स्वामी समर्थ ताई, जय श्री जय श्री कृष्ण, राधे राधे. राधे राधे संपत दादा, welcome आहे तुझं. सगळ्यांनी आपल्या लॉंग व्हिडिओला सपोर्ट करा. मी एक पेमेंटचा व्हिडिओ टाकलेला आहे, मी पूर्ण घर कसं मॅनेज करते, तुम्ही नक्की बघा. अगं उडव ग ताई त्याला. हो ना, बघ ना, उडवलं ना. रवी दादा, thank you. स्वागत आहे तुझं दादा माझ्या लाईव्हवरती. जय शिवराय, जय शिवराय. नमस्कार संपत दादा, झालं का तुझं जेवण? रवी, जेवण झालं का? माधुरताई बोलत आहे. नमस्कार, नमस्कार. जय वाल्मिकी, जय वाल्मिकी, जय वाल्मिकी. Thank you so much. सगळ्यांनी सपोर्ट कमेंट करा मस्तपैकी. सर, सपोर्ट कमेंट करा. सर तर काही करत नाही, फक्त हॅलो, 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 बस एवढं दोन तीन शब्द बोलतात ते. माधुरीताई, श्री स्वामी समर्थ. बोला बोला, सगळ्यांनी बोला, मस्त सपोर्ट कमेंट करा आणि लॉंगवाले व्हिडिओ बघा जाऊन. आपला थोडासा क्वेश्चन बाकी रे, घास तोंडाशी आलेला आहे. सपोर्ट केला ना मस्त चांगलं होऊन जाईल. रवी, कुठे गेला होता तू लाईव्ह सोडून? हो, जेवण झालं मधुर ताई. तुमचं जेवण झालं का ताई? कशा आहात ताई? तुमचे जेवण झाले का? संपत दादा बोल. हो दादा, माझं झालं जेवण. तुझं झालं का? संपत दादा नमस्कार, माधुरताई बोलत आहे. नमस्कार, नमस्कार, नमस्कार. कशाला माझं डोकं दुखतं रे?
काही गोष्टी करतो.
का तूच पळतो सुटत? जेवण करायला गेलो माधुरताई. मग लाईव्ह बंद करायचे ना लाईव्ह, नाही तर मग लाईव्ह घेते का तर बोलायचं. नमस्कार, नमस्कार, नमस्कार. अरे रवी, तो किंग किती खराब बोलत होता. हा, नाही तर कोणाला ब्लू देऊन ठेवायचं. ते लोक त्यांना डायरेक्ट कल्टी पलटी. मी त्याला उडवलं माधुरीताई. बिंडोक लोक असतात, विचित्र त्रास द्यायला येतात आणि काही नालायक लोक, त्यांना काही कामधंदा नसतो. एखाद्याचं डोकं, एखाद्याचा दिवस, एखाद्याचं मन कसं खराब करायचं बरोबर माहिती राहतं काही काही जणांना. अशांना एक एक दोन ऑप्शन आहे, ब्लॉक नाही तर डायरेक्ट आउट, विषय खतम.
विठ्ठल हो माऊली, माऊली दादा आला होता ना त्याला, माऊली दादा होता ना. काय माहिती, मी नाही बघितलं. जोपर्यंत मी होती ना तोपर्यंत कोणीच नव्हतं. माऊली दादा होता का त्याला बोलायला? अरे बापरे, मी माऊली दादाच्या लाईव्हला किती टाइम येते, त्यांना माझी कमेंटच दिसत नाही, कोणाला दिसत नाही वाटतं. मी खूप टाइम त्यांच्या लाईव्हला फिरत राहते, पण नाही, त्या माझी कमेंटच वाचत नाही, म्हणून मग मी जास्त जातच नाही. जब वो मिले हमें पहली बार. बोला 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 आणि सगळ्यांनी मस्त मस्त पैकी छान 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 छान. हमको हो गया तुमसे प्यार. किती बाकी आहे वॉच टाइम दादा? थोडासा बाकी आहे. तुम्ही जर चांगला मला फुल सपोर्ट जर केला ना एवढा 1-1.5 महिन्यात, तर खूप खास होऊन जाईल, तुम्हाला आनंदाची बातमी भेटेल. पण काय माहिती आता काय होतं, म्हणतं ना आपण थोडी कुठं उमेद जर दाखवली की नाही का इथून काहीतरी भेट, म्हणजे अपेक्षा ठेवली ना, तर ती अपेक्षा फिस फिस फिस. काय माहिती काय होतं, करू आपल्या हाताचे प्रयत्न. मला द्या आनंदाची बातमी. हो, मग सपोर्ट करा फुल, आपले लॉंगवाले व्हिडिओ बघा, लवकरच आनंदाची बातमी भेटेल तुम्हाला. माझ्यापेक्षा जास्त आनंद तुम्हाला होईल की नाही गड्या. हां, आपण पण ताईच्या लाईव्हला गेलो तर काहीतरी झालं चांगलं, असं तुम्ही स्वतः म्हणसाल. बोला बोला सगळ्यांनी. जय सद्गुरू अजिंक्य दादा, स्वागत आहे तुझं. नमस्कार, welcome to my live. हमको मिले वो पहली बार.
सांगा की. काय झालं? अरे सांगा की.
Shri Swami Samarth, Jaishankar. Thank you, thank you सगळ्यांना, thank you so much. संध्या दादा कसा आहे? काय सँडी दादा कसा आहेस? काय माहित बाबा, देवाला माहिती त्याचं. तर आता काय आहे, आपल्याला काही खरं माहिती नाही. आपण विश्वास पण कोणावर करू शकत नाही, बरोबर आहे. आता तोच तोच आयडी बदलून आला असेल आणि म्हणत असेल, तोच आयडी बदलून आला असेल.
तोच आयडी बदलून आला असेल परेशान करण्यासाठी. मजाक घेत असेल. बघू सगळ्यांचं काय म्हणणं राहतं, सगळ्यांचं मन काय आहे. मुद्दाम तो चिडी घेत असेल. पागल लोक आहे पण मस्करी करतात. अरे ते उषा त्याच्या लाईव्हला पण बोलत होता. त्याचं असं झालं, त्याचं हे झालं, त्याचं ते झालं, त्याचं असं झालं. आमिर मामा नाही, ते वेगळाच कोणी आहे. आमिर मामा नाही ते. मस्करी नसेल करत. काय सांगू बाबा, आपण नाही काही बोलू शकत. बरोबर आहे की नाही? आपली 2 दिवसाची ओळख आणि आपण काय बोलणार आहे? गेला रे तो सोडून सगळ्यांना. नाही हो आंबीर मामा, असं काही नका बोलू ना. एवढा चांगला, त्याला काहीच प्रॉब्लेम नव्हता.
एक, दोन, तीन, चार,
मला नाही विश्वासच नाही. असं गोष्ट नसेल मस्करी करणार तुम्ही पण. काही रे नसताना, चांगला असताना पण लोक काही बी बोलतात. तू बघ ना युट्यूबवर किती काय काय चाललंय. आपल्याला असं ऐकलं जात नाही कोणाचंच. विठ्ठला.
30, 20, 25.
जांभळ्या आणि चुंबळ्या सगळ्यात सोबत बांधून देतो रे तू.
हा. नाही.
थोडस तुझ्याकडे ठेवायचं.
10.
बोला बोला सगळ्यांनी सगळे लगे एक सोबतच पळून जातात.
थांबा. 5,
येतात पण एक सोबत, जातात पण एक सोबत.
10.
तुमसे हो गई आंखें चार.
नाही.
आहे गोष्ट नसेल मस्करी करणार कुणी पण. अहिल्यानगरचं नाव खूप खराब आहे.
नाही.
दिक्कत असते.
म्हणजे आहे एरिया आणि माणसं नाही आहे चांगली तिथं.
बघतो दिक्कत. आणि पहिलं काय होतं दिक्कत.
30.
हो का?
30. हा.
शबाना.
हा.
रोज काय ना काय तरी आहेच. हो का? काय झालं? काय झालं अहिल्यानगरमध्ये?
सांग ना. सांग.
एक
दोन.
2, 3.
डायरेक्ट कधी कधी बोलतो?
T T T.
हम्म?
काय माहिती बाबा, आपल्याला नाही माहिती अहिल्यानगरचं काही विशेष.
चांगलं चांगलं
बोला सगळ्यांनी. हंबीर मामा कुठं गेलात?
लक्ष्मी
हंबीर मामा,
माहित नाही.
ओ हंबीर मामा, थकले का प्रचार करू करू?
माहित नाही रे.
अवघड आहे. काय करतो अजिंक्य दादा, जाऊ दे आता, ज्याचे त्याचे नशीब, जे काय होत असेल ते.
माहित नाही. Bye bye bye.
पाच जण आहे सीसीला कमेंट करा सगळ्यांनी पटापट. लॉकडाऊन परत लागणार आहे हो का? अरे बापरे.
नवरी बाय बाय सुपारी.
कोरोना आला आहे परत. कोरोना येवो, टिरोना येवो, काही येवो. चायनामध्ये आहेत कोरोना परत. ओके, मस्करी नाही करत आहे मी. येऊ दे अजिंक्य दादा, माहिती सगळ्यांना. जाऊ दे, काय करणार आहे कोरोना आल्यावर. ज्याचा असेल नशिबात तो चालल्या जाईल. तू पाणी का नाही जास्त पित भागुताई? पिते ना मी, पाणी पिते ना. किती पाणी पिणार आहे? दे 6 लिटर पाणी पी जा रोज. का बरं? का बरं आजू दादा?
बिचारा.
ए डबल आणा ते मला ती क्रीम. डाग कमी पडत आले आता. इथले हे मागचे कमी झाले. हे दोन जास्त आहे आता. हे जास्त आहे, हे कमी आहे.
मी पागल झाली आहे म्हणून सांगत आहे.
लगेच सांगितलं. काय सांगू?
का बरं, कसं बोललो आहे?
ते खायचं खायला जे खायला खाऊ घेऊन जातं ना, जे खायचं
नाहीये.
एकदम झकास.
खायला नाही.
अरे
अजिंक्य दादा बोलतो झकास झकास
काय कोण म्हणतो आहे
झकास झकास झकास.
कोण म्हणलं? काय ना काय खा, पोट पूर्ण होतं का?
चांगलं असतं का म्हणून का ते.
हं? जे खाणं चांगलं असतं, एक नाही का? आज काय खातो?
उनसे मिली नजर पहली बार, उनको हो गया तुमसे प्यार.
चांगला करतो का? काही ही भाजी, ती भाजी, दुसरं काय? काय आहे ना? लघु धुवायचे तिकडे दुसरे.
का हो?
हं.
आता जरी लोकरची गादी पाण्यातून काढली तर, लोकरची गादी पाण्यातून काढली तर
हं? कपडा खराब होतो वरचा. वरचा कपडा राहतो ना, तो खराब होतो.
हा काळा होतो.
खराब कपडा खराब होतो कपडा.
बस ना आता, पाणी पीत जा, चांगलं असतं बाबा. ओके अज्जू दादा, पिन रे दादा, पिते मी पाणी.
किती पाणी पितो?
एक तांब्या.
एक टाइम जेवणाच्या टायमाला तीन चार तांबे प्यायचे जेवण झाल्यावर.
हो.
हा काय? मी किती पाणी पितो माहिती का? मी पाणी किती पितो माहिती का सकाळी? मी किती पितो म्हणता?
हा.
त्यांचे तीन चार चार पाच बाटल्या पितो मी एकदा जेवण झाल्यावर कधी बी. आणि का? चांगलं पाणी, चांगला असतं पाणी, चांगलं असतं पाणी. चांगलं असतं पाणी.
Thank you अजिंक्य दादा सपोर्ट कमेंटसाठी.
Bye bye.
Thank you. Jai Jai Sadguru, Jai Sadguru, Jai Sadguru.
Bye bye.
Thank you support कमेंटसाठी बाळा, thank you. Long वाले व्हिडिओ टाकलेले मी तीन चार, नक्की बघा सगळ्यांनी आणि फुल वॉच करा. कोणी अर्धा स्किप करून वॉच करू नये.
अरे.
बंधन ये बंधन.
खराब आहे का? मग काय खराब आहे का?
बोला बोला, सगळ्यांनी सपोर्ट कमेंट करा. मस्त मस्त, छान छान.
आवाज आला काहीतरी.
Thank you, thank you दादांनो, खूप खूप धन्यवाद तुमचं मनापासून. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना, जय जय शंकर. बोला. Thank you supportive कमेंटसाठी अजिंक्य दादा, thank you so much.
हा? हे परत आलं.
अहो, आज ना तो एक पिक्चर चालू आहे ना, कोणता? बंधन. बंधन, बंधन हो.
दुपारी असं.